नमस्कार मित्रांनो, दिवंगत अभिनेते निळू फुले यांना कोणतीही ओळखीची गरज नाही, कारण त्यांनी आपल्या अभिनयाच्या जोरावर प्रेक्षकांच्या मनात अढळ स्थान निर्माण केलेलं आहे. निळू फुले यांचा जन्म 1930 मध्ये पुणे येथे झाला. त्यांचे वडील लोखंड आणि भाजी विकून मिळणाऱ्या पैशांवर चरितार्थ चालवत असत. निळू फुलेंनी मॅट्रिकपर्यंतचं शिक्षण घेतलं, पण आपली अभिनयाची इच्छा पूर्ण करण्यासाठी त्यांनी स्वतः एऱ्या गबाळ्याचे काम नोहे हा वग लिहिला. त्यानंतर पु. ल. देशपांडे यांच्या नाटकात रांगेची भूमिका साकारून त्यांनी सगळ्यांचे लक्ष वेधून घेतले. नाटक आणि सिनेमा या दोन्ही क्षेत्रात निळू भाऊंनी स्वतःचा ठसा उमटवला. नायक आणि खलनायक अशा दोन्ही भूमिका करणाऱ्या निळू भाऊंचे ग्रामीण आणि शहरी जीवनाचे निरीक्षण अतिशय अचूक होते. या निरीक्षणाचा त्यांनी अभिनयात खुबीने उपयोग केला. निळू फुले यांनी कथा ऐकलेल्या कांद्याची या लोकनाट्याद्वारे रंगमंचावर पदार्पण केले. एक गाव बारा भानगडी या चित्रपटातून मराठी चित्रपटसृष्टीत पदार्पण केले आणि सलग 40 वर्षे या चित्रपटसृष्टीत व रंगभूमीवर कारकिर्दी केली. निळू फुले यांनी 12 हिंदी चित्रपटात भूमिका केल्या आहेत, तर मराठी भाषेतल्या जवळपास 140 चित्रपटांमधून काम केले आहे. त्यांच्या भूमिकांपैकी गोरीदा, मागला, पुढचं पाऊल, शापित, सामना, सिंहासन यांतील भूमिका विशेष गाजल्या. तर मित्रांनो, तुम्ही दिवंगत अभिनेते निळू फुले यांच्या बायकोला पाहिले आहे का? तर चला जाणून घेऊया आज आपण त्यांच्याविषयी. निळू फुले यांच्या पत्नीचे नाव रजनी फुले असे आहे. रजनी फुले या देखील निळू फुले प्रमाणे प्रसिद्ध अभिनेत्री आहे. त्यांनी आपल्या नवऱ्याप्रमाणेच मराठी सिनेमा विश्वात अनेक हिट चित्रपट दिले आहेत. रजनी फुले यांनी चित्रपट, मालिका, नाटक या तिहेरी माध्यमातून प्रेक्षकांच्या भेटीला आल्या आहेत. पण निळू फुले आणि रजनी फुले यांचा विवाह झाल्यानंतर रजनी फुले यांनी अभिनयाला रामराम ठोकला आणि आपल्या सुखी संसारात मग्न झाल्या. निळू फुले आणि रजनी फुले यांना गार्गी फुले ही एक मुलगी देखील आहे. ती सुद्धा आपल्या वडिलांप्रमाणे अभिनय क्षेत्रात काम करते. तर मित्रांनो, तुम्हाला दिवंगत अभिनेते निळू फुले यांच्या कारकिर्दीविषयीची आणि त्यांच्या बायकोविषयीची माहिती कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.